नमस्कार, मी सुशांत जाधव, या कोकरे जिल्हा परिषद गटातला एक ग्रामस्थ आणि त्याचबरोबर बौद्ध समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्यासमोर सांगू इच्छितो की आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या माध्यमातून जे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आदरणीय संतोषजी चव्हाण, त्याचबरोबर कोकरे पंचायत समिती गणाच्या चोगले मॅडम, त्याचबरोबर कुटरे पंचायत समिती गणाच्या शिंदे मॅडम, घडशी मॅडम यांना 100% आमच्या समाजाच्या वतीनं, कारण का तर आपण आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की भाजप विरहित आणि भाजपबरोबर असणारे मित्रपक्ष यांना सोडून जे लोक तुमच्याशी मैत्रीचा हात जोडतील त्यांच्याबरोबर आपण 100% प्रामाणिकपणे उभे राहा. आणि म्हणून या उबाठा गटाच्या सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांना विजयी करण्यासाठी आम्ही सगळे ह्या बौद्ध समाजाचे प्रतिनिधी म्हणून या उमेदवारांच्या पाठीशी सदैव राहू, एवढंच तुम्हाला सांगतो आणि भरघोस मतांना या उमेदवारांना निवडून देऊ.
नमस्कार, मी संतोष चव्हाण, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून कोकरे जिल्हा परिषद गटामधून मी जिल्हा परिषदची उमेदवारी लढवत आहे. माझ्याबरोबर दोन पंचायत समिती सदस्य उज्ज्वला चोगले आणि निशा घडशी या दोन्ही उमेदवार पंचायत समितीचे उमेदवार आहेत. आणि या भागामधून मी गेले 25-26 वर्ष या भागामध्ये भागाचं नेतृत्व करतो, या भागामध्ये काम करतो. काम करत वयाच्या 24व्या वर्षी या भागातून मी जिल्हा परिषद सदस्य झालो. शिवसेनेतूनच सदस्य झालो. शिवसेनेचा सगळ्यात लहान वयाचा शिवसेना जिल्हा परिषद सदस्य म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथम मी वयाच्या 24व्या वर्षी निवडून आलो. तिथपासून आजपर्यंत गेले 26 वर्ष या जिल्हा परिषद गटामध्ये काम करत आहे आणि वेगवेगळ्या पदांवर मी काम केलं. या गटातून मी पंचायत समितीला सुद्धा अपक्ष निवडून आलो. चिपळूण तालुक्याचा उपसभापती झालो आणि 2.5 वर्ष उपसभापती होतो. त्याच 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी ह्या कोकरे जिल्हा परिषद गटामध्ये, पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये चिपळूण तालुक्याच्या पंचायत समितीच्या सेस फंडातून असेल किंवा इतर हेडमधून असेल, 3.5 कोटी रुपयाचा निधी या जिल्हा परिषद गटामध्ये आपण आणला. आणि त्याच्यानंतर माझी पत्नी सौ पूनम चव्हाण या जिल्हा परिषदला निवडून आल्या, त्या जिल्हा परिषद सदस्य या जिल्हा परिषद गटामध्ये झाल्या आणि त्या आज माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या भागाचं नेतृत्व 5 वर्ष केलं. त्या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य सुद्धा होत्या. या कोकरे जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या जिल्हा परिषद गटामध्ये आणलेला आहे आणि मोठमोठी विकासाची कामं या भागामध्ये आम्ही केलेली आहेत. गेले 26 वर्ष या भागाची सेवा आपण प्रामाणिक मनाने करतोय. त्याच्यामुळंच आज या ठिकाणी ही जी जाहीर सभा होती, त्या जाहीर सभेला या भागातून मोठा जनसमुदाय असंख्य लोक, हजारोंच्या संख्येने लोक या <clears throat> सभेला महिला आणि पुरुषांसह उपस्थित राहिल्या. <clears throat> त्याबद्दल त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. सर्वांचे मी आभार मानतो. आणि 100% या जिल्हा परिषद गटामध्ये <clears throat> मशाल समोरचंच बटन दाबून आम्हाला तिन्ही उमेदवारांना ह्या जिल्हा परिषद गटातून सर्वजण उमेदवारांना निवडून देतील. आम्हाला तिन्ही उमेदवारांना मशाल समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं हा भाग आम्हाला शिवसेनेचे उमेदवार म्हणून नक्की निवडून देतील एवढाच विश्वास त्या ठिकाणी बाळगतो. आणि 100% मला खात्री आहे, 9 तारखेला जी <clears throat> मतमोजणी होईल, जो निकाल लागेल त्या निकालामध्ये कोकरे जिल्हा परिषद हा विक्रमी मताधिक्यानं आम्ही तिन्ही उमेदवार शिवसेनेचेच निवडून येऊ आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच असतील एवढा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद.
निवडणुकीला अवघे काही तास शिल्लक राहिले. तत्पूर्वी भास्कर जाधवांची एक दणदणीत सभा इथे झाली. विरोधकांच्या तोंडचं पाणी पळालं असं वाटतंय या सभेमुळे.
100% आज विरोधकांची पळतावी थोडी होणार आहे, कारण हा भाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेचा बालेकिल्ला असतानाच ही मातब्बर मंडळी, हे बघा आमचे हे माजी उपसभापती आहेत शशीभाऊ दळवी, हे यांनी सुद्धा या भागाचं 2 वेळ नेतृत्व केलं, हे 2 वेळ पंचायत समिती सदस्य झाले. त्याचबरोबर आमचे चंद्रकांत जाधव हे सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांनी या 5 वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून राहिले, जिल्हा सदस्य म्हणून पूनम चव्हाण होत्या. कारण ही सगळी निवडून आलेली मंडळी आज आमची शिवसेनेची आहे आणि शिवसेनेबरोबर आहे. कारण विरोधकांनी किती काय अफवा उठवल्या, किती काय केलं तरी आमच्या विकासाच्या समोर किंवा भास्कररावांच्या कार्यकर्त्यांसमोर कोणाचं काही चालणार नाही.
विरोधकांचं कितपत आव्हान आहे तुम्हाला?
आव्हान प्रत्येक निवडणुकीमध्ये असतंच, आव्हान हे स्वीकारायचंच असतं आणि ही सगळी मंडळी आव्हान स्वीकारणारीच आहे, कारण आव्हान समोरचं असेल तरच निवडणुकीला मजा येते. आणि जे आहेत उमेदवार सगळे मातब्बरच आहेत, कोण कमी नाही आणि कोणाला कमी लेखत सुद्धा नाही. त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये गाफील अजिबात नाही, कारण गाफील राहण्याचं कारण नाही आणि विरोधकाला कमजोर समजण्याचं सुद्धा कारण नाही.
महायुतीमध्ये एकीकडे बघितलं तर आपापसात विसंगती या ठिकाणी आढळून येते, एकमेकांच्या विरोधातच ते ठाकलेले आहेत. याचा आपल्याला कितपत हे वाटतंय, म्हणजे कशा प्रकारे पाहताय?
या ठिकाणी काय झालंय, जरी महायुती यांची दुभंगली असली तरी सुद्धा एक बाजूला स्थानिक आमदार आहेत, ते सुद्धा सत्तेत आहेत आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना जी शिंदे गट आहे त्या शिंदे गटाचे सुद्धा माजी आमदार आहेत आणि ते सुद्धा लोक सत्तेत आहेत. तर नक्कीच सत्तेचा थोडाफार वापर करून या भागामध्ये जे दूषित वातावरण करण्याचं काम या ठिकाणी नक्कीच चालू आहे आणि ते सत्तेचा वापर या ठिकाणी 100% करणार आहेत. परंतु किती वापर केला, किती या ठिकाणी धनशक्ती वापरली तरी सुद्धा जनतेचा वरचा असणारा, आमच्यावरती असणारा जनतेचा विश्वास आहे आणि त्या जनतेच्या विश्वासाच्या बळावर 100% आम्ही निवडून येऊ.
कोकरे गटात निवडणुकीला सामोरं जाताना कोणत्या विकास कामांना तुम्ही प्राधान्य देता?
कोकरे गटामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना ह्या भागातली वेगवेगळ्या माध्यमातून केलेली आम्ही विकासाची कामं आहेतच, परंतु या आरोग्याचा प्रश्न असेल, आमची एक PSC आहे, त्याचबरोबर ह्या आसुर्डे गावामध्ये सुद्धा माझ्याच मिसेस आणि माजी जिल्हा सदस्य पूनम चव्हाण यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन समितीमध्ये या आसुर्डे गावामध्ये एक PSC आपल्याला ह्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करण्यासाठी प्रस्तावित नियोजन मंडळामधून महाराष्ट्र शासनाकडे प्रस्तावित केलेलं आहे आणि त्याच्यासाठी bhaskarjadhav असतील, शेखर सर निकम असतील, या ठिकाणचे आमदार, या सगळ्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलेलं होतं आणि ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी मी स्वतः आता निवडून गेल्यानंतर त्याचा पाठपुरावा 100% करणार आणि त्याच्यासाठी मग आमदार आमचे bhaskarjadhav साहेब असतील, इथले स्थानिक आमदार शेखर निकम सर असतील, या सगळ्यांचं सहकार्य घेऊन या ठिकाणी हे PSC जी या ठिकाणी आपली आसुर्डे गावामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत नव्याने मंजूर करायची आहे त्याच्यासाठी 100% आपण प्रयत्न करून या कोकरे जिल्हा परिषद गटातील सर्वांचंच आपण आरोग्याचा प्रश्न आहे तो खऱ्या अर्थानं पहिला मार्गी लावण्याचं काम पहिलं करणार आहे.
युवक आणि महिलांसाठी आपल्या काही विशेष योजना असतात?
महिलांसाठी सुद्धा आपण वेगवेगळ्या माध्यमातून, माझी मिसेस जिल्हा नियोजन समिती सदस्य होत्या, जिल्हा सदस्य होत्या, त्यांच्या माध्यमातून बचत गटांच्या वेगवेगळ्या माध्यमातून मदत असेल किंवा मी स्वतः सुद्धा बचत गटातल्या ज्या महिला आहेत त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून आपण कायमचीच मदत करत असतो. युवक तर युवकांच्या अडीअडचणीला आपण कायम धावत असतो, त्यांच्या मग नोकरीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा असेल, त्याच्यासाठी जेवढं सहकार्य करता येईल ते 100% आपण करतो. धन्यवाद.
आव्हान तुम्ही मगाशी केलं.
हो, या भागामध्ये जी मूळ शिवसेनेचा जो उगम झाला, हा जिल्हा परिषद गट जो आहे हा 1992 साली या गटामध्ये तिन्ही सीट bhaskarjadhav असतील, आमचे मोहन घाग असतील आणि यशवंत साळुंके असतील, हे तिन्ही उमेदवार पहिले चिपळूण तालुक्यामध्ये शिवसेनेची मुहूर्तमेढ जी लागली ती ह्या कोकरे जिल्हा परिषद गटामध्ये लागली. त्यावेळेला आज आमचे उपतालुका प्रमुख सुभाष गुरव आहेत आणि त्यावेळेला हे या गावचेच शिवसैनिक, शिवसेना सरपंच होते ते होते, नंतर शाखा प्रमुख सुद्धा होते. शिवसेनेचे शाखा प्रमुख आमचे सुभाष गुरव होते, आज हे उपतालुका प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत आणि मूळ शिवसेनेत पहिल्यापासून आहेत. पूर्ण आमचा जिल्हा परिषद गटामध्ये पूर्ण दांडगा संपर्क ह्या सुभाष गुरवांचा आहे आणि ह्यांनी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून मग दुग्ध व्यवसाय असेल, शेती व्यवसाय याच्यासाठी मोठ्या प्रमाणात योगदान आमच्या उपतालुका प्रमुखांचं सुद्धा आहे. आम्ही सुद्धा, आमचा सुद्धा मूळ व्यवसाय शेती आहे. मोठ्या प्रमाणात ते आता भाजीपाला सुद्धा माझ्याकडे आलात तर मी प्राधान्य पहिलं शेतीला देतो. माझी मोठी शेती आहे आणि आता सुद्धा माझी भाजीपाला सर्व प्रकारच्या भाज्या असेल तर सर्व प्रकारची शेती हे आम्ही करत असतो. मग शेळी व्यवसाय असेल, म्हशीचा व्यवसाय असेल, सर्वच.
शेती उपयोगी जे काय आहे ते सर्व आम्ही या ठिकाणी करत असतो आणि तरुणांना प्रवृत्त करतो की शेतीकडे वळण्यासाठी ही आपली तरुण मंडळी आहे, त्या मंडळींना शेतीकडे कसं वळायचं आणि आपल्या भागामध्ये पीक कसं घ्यायचं याच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करत असतो. दुग्ध व्यवसायासाठी सुद्धा या भागामध्ये मोठी मदत आम्ही या सर्व मंडळींनी केलेली आहे. यांच्या सुद्धा, या शशीराव दळवी यांची सुद्धा मोठ्या दुग्ध व्यवसायाचा व्यवसाय होता, यांचा सुद्धा व्यवसाय आहे, सर्वच आमचा सुद्धा आहे. ही सर्व जी मंडळी आहे हे सगळं दुग्ध व्यवसाय असेल, शेतकरी कुटुंबातलेच आहेत आणि हा आमचा ग्रामीण भाग आहे. आम्ही मोठे कोणतरी मोठे कॉन्ट्रॅक्टर का मोठा शहरी भाग नाही, आम्ही हे सर्व शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत आणि शेतकरी परंतु शिवसेनेवर प्रेम करणारी सर्व ही जनता आहे. त्याच्यामुळे 100% या भागामध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढी सगळ्यांना विनंती.